तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता बघा, आमच्या कोकणात सगळीकडे फणस तयार झाले आहेत आणि या वर्षी जो पहिलंच फणस या पोराने काढला नाही हा. तर त्यांचा आज भाजी बनवतो प्लॅन आहे. चला तर आता बघूया ते कशा प्रकारे भाजी बनवतात. त्यासाठी आधी घरे काढतात होत. चला तर आता बघा, इकडे फणस कापून तर झालो हा. बघा, सारखा मिरकाना मायान व्यवस्थित काढला ना आणि इकडे बबली घरे काढता. बघा फणस. तर बघा, घरे पण बऱ्यापैकी झाले होत, तसे कोवळेच होत, पण कोवळ्या फणसाची भाजीच भारी लागता म्हणून या पोरांनी काढला नाही. तर मी पण जरा मदत करतो ह्यांका सोलूक, नाहीतर माका हे जेव किती भाजी काय देवचे नाही. चला आता जरा घरे काढूया. तर बघा, आता फायनली एवढे तर घरे काढला, अजून थोडे बाकी आहेत आणि ते परत कापून भुतुरले बिये पण सोलूचे आहेत. तर आता पूर्ण बघूया कसा कसा काय करतात त्या. तर आता मी जरा जाते दुसरीकडे, नंतर येऊन भेटूया. तर बघा, आता अशा प्रकारे इकडे घर सोलून झाले आहेत आणि आता थोड्या वेळानंतर आता भाजी फोडणी देणार.
बुधवारी संध्याकाळी तेवढा रे.
भाजी नंतर फोडणी देणार.
ऐकला दुपारी.
असा कसा? हा, हात धुणार, नंतर फोडणी देणार.
माका घेऊ नको.
तू पण आहे घेत. बघा, आता भाजी फोडणी द्यायचो टायमिंग झालो. तर आता मी कढीपत्ता घेऊन येलोय, बाकी सगळ्या इकडे तयारी करून ठेवला ना. हे बघा, लसूण बिसून.
बसेच करते मग काय.
तर बघा, आजी कशा प्रकारे आज भाजी बनवतात तुमका आता दाखवतोय.
चांगले नाही पाना.
धू दे धू.
धुते तर असे नाही झालं कधी.
तर बघा, हे ना ते जेवण करून ठेवला ना.
डाळ भात.
आता फणसाची भाजीचे फोडणी देतो टायमिंग तर झालो हा. आणि पोरके सगळे सगळे गायब झाले, सकाळी काम करणारे ते येतील, काही ना काही गेले आपापल्या कामाक.
समजा.
लसूण आणि कढीपत्ता घेतलेलो हा फोडण्यासाठी. काय वा, मी देतोय, माझी उंची भरपूर हा.
होय ना, मोहरे तुझं बघायला सव.
मोहरे तुडो बो.
ही जिऱ्याची काढायच्यात नाही.
हे करत.
ते नको थांबा. ही हळद.
हळद. आणि मोहरी बघूया.
हा मोहरीचा डबो.
यो आलो.
तो पण नाही.
नाही, ह्यो पण नाही.
हे दाखवते.
मग भेटलो भेटलो ह्यो ना.
हा हा.
तर बघा, ह्यो मोहरीचा डबो मी काढलाय शोधून.
हा, हा.
नाही. जिरा.
जिरा सगळे काय काय लागता फोडणीला सगळा गोळा करून ठेवता जवळ, म्हणजे पटापट टाकू बरा.
बशी बशी काढते. डबं ते पुढे गेलं डब्याला डबा.
तर आता लसूण बारीक करता. फोडणीक लसूण असली की भारीच होता फोडणी.
असेच टाकायचे, चांगली होता.
अशी टाकायची, सोलायची नाही.
सोडायचेच नाही.
तर त्या भाजी एक मस्तपैकी लसणीचाच वास येत. तर बघा आता फायनली फोडणी देता. टोप तर ठेवला ना गॅसवर आणि गरे पण धुवून ठेवला. पहिले तेल टाकता. तर मस्तपैकी ह्या वर्षीची पहिलीच फणसाची भाजी आज बनणार, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. आणि आपल्या खाऊक पण भेटणार. तर एका काही जास्त असं काही लागत नाही. काय काय लागतं फक्त फोडणी आणि
फोडणी, राय, जिरा, कढीपत्तो.
आवाज तर इलो एक नंबर. बघा तर खूप असलो. वास पण मस्त इलो. तर तुमका वास इलो तर कमेंट करून नक्कीच सांगा. फोडणीचा वास म्हणजे एकदमच भारी. आता काय वा,
आता मसाला घालते.
तर मसाला टाकता त्याच्यात. आता मसाला हळद बिळद सगळा टाकून झाला. आता राहिली ती म्हणजे फणसाची भाजी, ती आता टाकूक सुरुवात झाली. कोवळेच घर. आता सगळे फणस तयार होतील, पण आता ह्यो पहिलोच फणस हा.
पहिले काय
खयच्या फणसाचो तो?
काय
तर बघा यांच्याच फणसाचो फणस हा तो. बघा मसाला सगळे लागूसाठी.
आता आमच्याकडे फणसच फणस होतील.
भाजी खाऊ
भाजी खाऊ तुम्ही यावा. आता काय 10 मिनिटात ती शिजणार ती.
शिजणार.
शिजत ना 10 मिनिटात?
हा, 10 मिनिटात शिजणार. 10 काय 15 मिनिटं लागतील.
तर 15 मिनिटं लागतील.
शिजू ना चांगले. मीठ टाकते.
तर आता त्याच्यात टाकता मीठ. चवीनुसार मीठ तुमका किती हवा तेवढं टाकू शकतास. तर सध्या आम्ही ते थोडं टाकतो.
आम्ही थोडं टाकतो.
आणि आता मी बोलत होतो पोर काही गायब झाले, तर पोर काही भाजीच्या टायमावरच इले खायना.
हे बघ,
आवाज जमला लागले. बघा बबली पण येलो तरणा फिरवून.
चांगले होतं ना.
हां ठीक आहे, आता सगळे येतील मग. जनता भाजी का आमच्याकडे जनता भाजी म्हणतात
जनता भाजी.
आणि तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून सांगू शकतास. आणि आता त्याच्यात थोडासा पाणी टाकता म्हणजे शिजून दे लवकर.
टाकलं
तर त्याच्यात थोडासा पाणी टाकला,
तर टाकलं मारते.
शिजणार आता ते पटकन. थोडासा पाणी म्हणजे जास्त पातळ होता नाही, सुकी होणार ते, त्यासाठी थोडासा पाणी टाकला.
शिदो करू ना.
तर मारला वर झाकण. तर बघूया 10 मिनिटां.
10 मिनिटात शिजत.
तर आता पुढची तयारी, खाऊसाठी भाजी. केळीचा पान स्वतः बघा, केळी ती पाना काढला, पाना नाही म्हणता, भेटली 2. तर बघा आता फायनली भाजी तयार झाली 10 मिनिटानंतर.
मला सगळं गोड.
तुम्ही खावा.
तर बघा आता
उकडी गायब दे.
ह्यो तर मगाशी शेवट काय होतो आणि आता भाजी झाली, आता पहिलो नंबर लावला. अरे बघा फणसाची भाजी.
तू का
तो नाही खाय, तो फक्त व्हिडिओ करता.
तू खाता तर किलो चार फुल द्यावा.
किरण येलो नाही.
ये देशी रे. ये तुका घे.
हा हा.
दोघे देव पाण्या देखील असेल काय.
माका बशीत दे. तर हे बघा बाजू बाजू जाऊन खाऊक लागले बसून.
हो ना, दोघांना देते का दोन दोघांचा का.
हे कशी आहे रे, हे सांग तरी.
कसे आहे या?
बरोबर.
अरे हो काय बोलत नाही.
शिजणार नाही, शिजता कधीपासून शिजता.
मस्त आता.
तर बघा भाजी चव बघा कशी आहे रे.
त्यांना बी देऊ काय?
चांगली आहे.
चांगली आहे म्हणता, कारण तो पार्टनर लेट इलो होतो. चांगले आमचं काढून घेतलं असतं सगळी. जनता भाजी या वर्षीची पहिली हा.
भाजी बनली आहे रे.
ह्या घरी जायला नको भाजी.
मी स्टेटस ठेवतोय.
उभं बनवतोय.
फोटो काढून.
या दे तुका घे.
यावा जनता भाजी खाऊ.
चला आता आपण खाऊया.
कशी आहे भैया?
वासच भारी येलो.
दे.
माका बाद झाली, माका मी नाही खायचं.
ती कोणा काढली एवढी बरं जराशी.
तर बघा ही माका.
काय ते
बाहेर ती.
तर आता मी पण खाऊक सुरुवात करतोय.
किरण्याक ठेव टोपार.
किरण्यात ठेवतोय घरात तर का नेऊन दे मग.
पक्याक नाही.